जे पाहिलं ते लिहिलं, जे दख ते लिख. वयनुसार खूप अनुभव. आधी आपण कसं वागायचं, मग दुसऱ्याजवळ ज्ञान सांगायचं. जीवनात काय काय घडतं, जीवनात काय काय घडत असतं, तेच वहीवर लिहून ठेवावं लागतं, तेच वहीवर लिहून ठेवावं लागतं. खिरीला मिठाशिवाय चव नाही, कलाशिवाय माणसाला भाव नाही. आईबापाशिवाय ज्ञान मिळत नाही, आईबाप गुरु केल्याशिवाय सुख नाही. तीर्थयात्रा केल्याने माणूस पवित्र होत नाही. माणसाने माणसासारखं वागणं, कुटुंबाला सांभाळून घेणं. देव्हाऱ्यापुढे 2 तास बसून देव पावत नाही. देव्हाऱ्यापुढे 2 तास बसून देव पावत नाही. म्हाताऱ्या माणसाला जेवणाचा ताट, कशाला बघतो देवाची वाट. जिव्हाळ्याच्या माणसाला जीव लावू, जिव्हाळ्याच्या माणसाला जीवाला जीव देऊ. प्रेमाचं नातं जपून ठेवू, प्रेमाचं नातं जपून ठेवू. देवाला घन घातल्याशिवाय देव नाही, नारळ फोडल्याशिवाय प्रसाद नाही, पेरल्याशिवाय उगत नाही. आपण चांगलं वागून घेऊ, मग दुसऱ्याला ज्ञान देऊ. आपण चांगलं वागून घेऊ, मग दुसऱ्याला ज्ञान देऊ. आपण आपलं कौतुक करून घेऊ नका. मानाचं पान दुसऱ्याच्या हाताने मिळेल का? कोरा कागद असतो खरा खरा, कोरा कागद असतो खरा खरा. खोटं लिहू नका, कोरा पण व्यवस्थित भरा, लिहा पण व्यवस्थित भरा. माझ्या अनुभवाप्रमाणे मी सांगते, जीवनात खूप खूप खूपच बघायला मिळतं, ऐकायला मिळतं, त्रास पण होतो, पण खोटं बोलू नये. जे पाहिलं तेच लिहिलं. मी माझ्या 2000 कविता लिहून ठेवलेल्या आहेत, पण साध्या भोळ्या एकदम साध्या भाषेत कोणाला कळेल अशी माझी कविता राहते, अवघड राहत नाही. आणि मी जास्त सांगत पण नाही. जे मी पाहिलं तेच लिहिलं. माझ्या कविताला सबस्क्राईब करा, लाईक द्या, कमेंट करा, आवडेल तेच सांगा.